कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
कारच्या धडकेमध्ये एक जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे महामार्गावरील माहुली परिसरातील एकल घाट परिसरामध्ये कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळं अपघात झालाय आणि यामध्ये एक जण जागीच ठार झालाय तर दोन जण जखमी झालेत. ही घटना आज मंगळवारी 26 डिसेंबरला दुपारी 12 वाजता घडली आहे. अकलापूर पवारमाळा बोरपाईन येथील कुटुंब 3 दुचाकीवरून संगमनेरकडून अकलापूर या ठिकाणी चाललं होतं. ते दुपारी 12:30च्या सुमारास माहुली परिसरातील एकल घाटात आले. तेव्हा पाठीमागून भरधाव आलेल्या कार क्रमांक MH 12 RF 5584 हिनं दुचाकी क्रमांक MH 17 BC 2355 हिला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये रतनबाई ज्ञानेश्वर गवळी ह्या जागीच ठार झाल्यात तर सुरेखा बर्डे आणि देवगण गायकवाड हे जखमी झाले. दुचाकीला कारनं जोरात धडक दिल्यामुळं दुचाकी थेट महामार्गालगत असणाऱ्या साईड गटारेमध्ये पडून दुचाकीचंही मोठं नुकसान झालंय. या अपघाताची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Sanjay Mandlik, Arvind Giri, Ghargaon police ठाण्याचे प्रमोद गाडेकर, हायवे पॅट्रोलिंगचे विजय खामकर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन जखमी आणि मयत यांना रुग्णवाहिकेतून संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान स्पीड कंट्रोलिंगसाठी एकल घाटामध्ये रोड कॅट आईस बसवले गेलेत. इथं वाहनं आदळत असल्यामुळं वाहनचालक ते चुकवण्यासाठी त्याच्या बाजूनं वाहनं घेतात आणि त्यातूनच असे अपघात होत असतात. तेव्हा वाहनचालकांनी देखील वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं फार महत्त्वाचं आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.